नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 2017 पासून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या परंतु अद्यापही कर्जमाफीचा लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य शासनाच्या माध्यमातून थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यासाठी 4 नोव्हेंबर 2025 रोजी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यांच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण GR सहकार विभागाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. नेमकं GR मध्ये काय लिहिलेलं आहे म्हणजेच की काय संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार. 2017 मध्ये शासनाच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे व प्रोत्साहनपर अनुदान हे म्हणून शेतकऱ्यांना 25,000 रुपये अनुदान देण्यात आलेलं आहे, म्हणजेच की मंजुरी देण्यात आलेले. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात कर्जमाफी झाली, कर्जमाफीची प्रक्रिया सुरू होती, परंतु ही प्रक्रिया सुरू असताना 2019 मध्ये पुन्हा एकदा नव्याने शेतकरी कर्जमाफी योजना जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की जे काही प्रलंबित असलेले शेतकरी आहे त्या कर्जमाफीमुळे पुन्हा वंचित राहू नये व शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी पात्र करण्यात या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजेच की आता नागपूर खंडपीठामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरच्या खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या, ज्यांच्या निकालामध्ये कोर्टाच्या माध्यमातून पात्र असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. कोर्टाचा निकाल लागल्यानंतर सुद्धा शासनाच्या माध्यमातून ही कर्जमाफी करण्यात आलेली नव्हती. आणि याच्याच पुन्हा आता आपण पाहिलं होतं की कोर्टाचं आव्हान याचिका ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहे की ज्यांच्या सुद्धा आठवड्याच्या आतमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी व अशा प्रकारचे कोर्टाच्या माध्यमातून निर्देश देण्यात आलेले की शेतकऱ्यांची कर्जमाफी पात्र जसं की पात्र असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी अखेर हा निधी वितरित करायला मंजुरी देण्यात आलेली आहे. परंतु आता शासन निर्णय छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असून देखील योजनेचा लाभ न मिळालेल्या शेतकरी सहकारी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद नागपूर याचिका दाखल देखील सादर म्हणजेच की याचिका सुनावण्यानंतर उच्च न्यायालयाने पात्र असलेल्या याचिकाकर्त्यांना शेतकऱ्यांना सादर योजनेअंतर्गत तत्काळ लाभ देण्यासाठी म्हणजेच की आदेश त्वरित आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाने त्वरित पालन व्हावे यासाठी आवश्यक असल्याचे याचिका शेतकऱ्यांच्या ऑफलाईन पद्धतीने तत्काळ देण्याकरता 125 लाख अर्थात 1 कोटी 25 लाख म्हणजेच की रुपयाचा निधी हा तत्काळ देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता पुणे अर्थात अर्थसंकल्पीय प्रणालीद्वारे 1.25 कोटी रुपयाचा हा निधी उपलब्ध करून देण्यात या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच की आता 6.5 लाख शेतकऱ्यांना याचिका टाकणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या अगदी हजारामध्ये शेकड्यामध्ये आता याचिका शेतकऱ्यांना हा मिळणार आहे. धन्यवाद.